सर्वप्रथम गुगल क्रोम हे वेब ब्राउझर ओपन करून घेतलेलं आहे. त्याच्यावर आपण transport.maharashtra.gov.in ही ऑफिशियल लिंक आपण टाईप केलेली आहे आणि त्यानंतर आपण सर्च इंटर बटन दाबून सर्च करतोय. सर्च केल्यानंतर मोटर वाहन विभाग यांचा हा ऑफिशियल वेबसाईटचा होम पेज इथे आपल्याला दिसेल. त्याच्यानंतर आपल्याला इथे तर आपल्याला HSRP new याच्यावर क्लिक करायचंय. HSRP वर क्लिक केल्यानंतर इथे HSRP online booking दाखवत आहे, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचंय. त्याच्यानंतर इथे आपल्याला ऑफिस सिलेक्ट करायचंय. ऑफिस सिलेक्ट केल्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करायचं. त्याच्यानंतर ही real Maison the vehicle identity company ही ज्या कंपनीला हे कॉन्ट्रॅक्ट भेटलेलं आहे त्या कंपनीचं इथं नाव आहे. आपण त्या कंपनीच्या वेबसाईटवर आलेलो आहे. तर इथं अप्लाय HSRP असं दाखवते, आपण त्याच्यावर क्लिक करूया. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं registration number, chassis number, last 5 digit म्हणजे शेवटचे जे 5 डिजिट असतात ते टाकायचे. Engine number last 5 digit, engine नंबरचे हे लास्टचे 5 डिजिट टाकायचे आणि तर तुमचा असलेला मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर आपण सर्व माहिती फिलिप करू. तर आपण सर्व माहिती टाकून घेऊ. गाडीच्या RC book व ही सर्व माहिती तुम्हाला भेटेल, त्याच्यावर आपण चेक करू शकता. खाली आपण व्हॅलिडेट बटनावर क्लिक करतोय. व्हॅलिडेट बटनावर क्लिक केल्यानंतर इथे व्हेकल क्लास निवडायचं आहे. तर आपलं इथं टू व्हीलर मोटारसायकल दिलाय आणि टू व्हीलर स्कूटर दिलाय. ज्याची स्कूटर असेल त्यांनी स्कूटर ऑप्शन निवडायचा, ज्याची मोटरसायकल असेल त्यांनी मोटरसायकल निवडायचा. तर आपली स्कूटर असल्यामुळे आपण स्कूटर निवडतोय. इथे व्हेकल मॉडेल टाकायचे, तर आपलं जे मॉडेल असेल तर ते टाकायचे. आपण मॉडेल नंबर टाकून घेतलेला आहे. आपण नेक्स्ट बटनावर क्लिक करतोय. इथं आपल्या गाडीची डिटेल आलेली आहे. आपण व्ह्यू डिटेल करायची आणि एकदा आपण सर्व माहिती चेक करून घेतलेली आहे. आता आपण क्लोज या बटनावर क्लिक करतोय आणि नेक्स्ट बटन निवडतोय. आता इथं ओनरशिपची इन्फॉर्मेशन टाकायची. आपलं पहिलं नाव आणि आपलं लास्टचं नेम टाकायचंय. ईमेल ID optional आहे, तुम्हाला टाकायचा असला तर तुम्ही टाकू शकता. आणि हा जो मोबाईल नंबर टाकलेला आहे याच्यावर आपल्याला OTP येणार आहे. तर आपण इथं नाव टाकून घेऊ.
आपण फर्स्ट नेम आणि लास्ट नेम टाकून घेतलेला आहे. आता आपण नेक्स्ट या बटनावर क्लिक करतोय. आता इथं फिटमेंट टाईप आपल्याला निवडायचा आहे. फिटमेंट टाईप आपण पहिल्यांदा फिटमेंट सिटी निवडायची, तर आपली जी सिटी असेल ती आपण निवडून घ्यायची. इथं सर्व RTOचं दिलेले आहे. इथे अल्फाबेटिकल शहरांची नाव आहे, तर अल्फाबेटिकल नुसार आपण सर्च मारूया. आता इथं अपॉइंटमेंट टाईप दाखवलेला आहे, तर मी जो फिटमेंट सिटी निवडली तर तिथं फक्त डीलरच्या लोकेशनला जाऊन नंबर प्लेट बसवण्याची सुविधा आहे, होम म्हणजे घरी येऊन बसवण्याची सुविधा नाही. आता इथं आपल्याला दाखवलेलं आहे त्यांनी HSRP amount आणि प्रोटेक्शन प्लॅन अमाऊंट दाखवले 49 रुपये. प्रोटेक्शन प्लॅन घेतला तर 580 आणि नाही घेतला तर 531 रुपये दाखवत आहे. तर आपण नेक्स्ट बटनावर क्लिक करूया. नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर इथं अमाऊंट दाखवलेलं आहे. परत नेक्स्ट बटनावर क्लिक करूया. इथं सिलेक्ट फिटमेंट सेंटर, आपल्याला जे सेंटर पाहिजे ते सेंटर आपल्याला निवडायचं आहे. आता इथं ऑक्टोबर 2025 मधलं मी सेंटर निवडतोय. पिंपरी चिंचवड शहरालगत जेवढे सेंटर आहे त्यातल्या ज्यांच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये बुक झालेलं नसेल डेट, त्या सर्व सेंटरची इथं लिस्ट दाखवण. आता मी बघतोय भरपूर सारे सेंटर आहे तर त्यांचे पूर्ण बुकिंग झालेलं नाही, तर आपण चेक करूया आणि जे आपल्या जवळील असेल ते आपण बुक करूया. आपण आपली तारीख आणि ते बुक करून घेतलं आहे. इथं सिलेक्ट टाइम स्लॉट हा पण बुक करून घ्यायचा. आता आपण स्लॉट बुक केलेला आहे आणि आपण कन्फर्म या बटनावर क्लिक करायचं आहे. आपण OTP टाकलेला आहे. OTP टाकल्यानंतर आपण सबमिट करून नेक्स्ट या बटनावर क्लिक केलेलं आहे. आता आपण पेमेंट डिटेल्स आपल्याला दाखवलेले आहे, किती पेमेंट आहे. इथं टोटल HSRP ची नंबर प्लेटची फी, टोटल GST आणि टोटल अमाऊंट दाखवलेला आहे. त्याच्यात आपण प्रोटेक्शन प्लॅन पण घेतलेला आहे 49 रुपयाचा. तर अशी टोटल GST पकडून आणि अमाऊंट पकडून 587 रुपये, म्हणजे जवळजवळ टोटल 588 रुपयाचं आपल्याला पेमेंट करायचं आहे. तर चला आपण पेमेंट करूया. तर आता पेमेंट केल्यानंतर आता पेमेंटसाठी नवीन पेज ओपन झालेलं आहे. आता इथं आपल्याला दाखवत आहे, इथे UPIचं पेमेंट दाखवत आहे. आपण त्याच्यावर क्लिक करूया. इथं QR code दाखवत आहे, तर आपण इथं जनरेट QR code करून सगळ्यात सोपी पद्धत इकडे जाऊन फोन पेला परत फोन पेला येणार, त्याच्यापेक्षा सरळ इथं जनरेट QR code करायचा, स्कॅन करून पेमेंट करायचं. हा QR code generate झालाय, त्याच्यावर आता आपण पेमेंट करू. पेमेंट झालेलं आहे, पेज रिफ्रेश होऊ राहिलंय आणि इथं आपलं बुकिंग झालेलं आहे. आता आपलं इथं त्यांनी ॲड्रेस दिलेला आहे, तारीख दिलेली आहे, सर्व इथं माहिती दिलेली आहे.